हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज 9 जुलै 2025.
हो हो हो.
सर्वप्रथम मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, म्हणजे ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी.
हां हां. हो.
ऊस उत्पादक आहेत ना सगळे, त्यांना म्हणा जायकवाडी धरण मी म्हणलं होतं ना 60% पुढे जाईल, तर 63% आज झालं.
हो, बरोबर आहे. हो.
आणि आणखी 10 दिवसात 80च्या पुढे जाईल, म्हणजे त्याचं पाणी सोडावं लागणार आहे.
हां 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 हां.
म्हणजे अशी पेपरला बातमी येईल, जायकवाडी धरण 10 दिवसांना 80% भरलं आणि पाणी सोडलं म्हणून.
हो हो हो, बरोबर आहे.
आणि त्याचं पाणी सोडलं त्यानंतर इकडे लगेच माजलगावचं धरण भरून घेते.
हां.
म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला हे जायकवाडी धरणाची आनंदाची बातमी.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर आज 9 जुलै 2025 विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणून आणखीन 2 दिवस तुमच्याकडे पाऊस राहणार आहे, 9 आणि 10.
हो, बरोबर. 9 10.
हो, म्हणजे त्या 11 जिल्ह्यामध्ये
11 जिल्ह्यामध्ये. तर सर हे 11 जिल्हे कोणकोणते आहे?
वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम.
हां. हां.
त्यांना म्हणा की आणखीन 2 दिवस पाऊस आहे तुम्हाला.
2 दिवस पाऊस आहे. आणि सर मराठवाड्यातनी?
मराठवाड्यात पण 2 दिवस म्हणजे, पण मराठवाड्यात काय होईल की पाऊस फक्त आमच्या सेलूपर्यंत, जिंतूर इकडं पाऊस कसं पडायला, जिंतूर, सेलू, इकडं परभणी एक राहिला, बोरीपर्यंत राहिलाय आणि इकडं गंगाखेडपर्यंत राहिलाय.
हो. हं, हं. हो. हां.
इकडं म्हणजे ना पाथरी या सेलू माजलगावकडे इकडं पाऊस पडेना सध्या, म्हणजे उगाच रिमझिम रिमझिम यायचं.
हां, हां.
त्यांना म्हणा की आज आणि उद्या दिवस थोडा आहे, पण 13-14ला मग येईल,
हं. 13-14ला.
पण 12-11 पासून ऊन पडणार आहे मग शेतकऱ्या.
हो का? समजा यायला 2-3 दिवस उघडीप भेटणार आणि 14 नंतर परत पाऊस येणार, बरोबर?
हो, मग ते 14 नंतर विखुरलेल्या स्वरूपाचं जोरात सगळीकडेच आहे राहील.
हो का? मग ते जोरदार राहणार का?
हो, 13-14 जोरात पडेल, पण मध्ये म्हणजे याच्यावानी नाही राहणार, हे रिमझिम नाही, मोठ्या थेंबात जरा येईल ते जरा.
हां, हां. हो, हे पाऊस झाला बऱ्याच भागामध्ये, पण रिमझिम कुठे जोरदार तर कुठे अतिवृष्टीसारखा विषय होता.
नाही, विदर्भात खूप झालं ना, म्हणजे पिकाला जीवदान झाले ना सगळ्यांना.
हो. हो, हो, हो. आणि सर
फक्त कोणत्या जिल्ह्यात पाऊस नाही झाला, लातूर जिल्ह्यात नाही झाला, बीड जिल्ह्यात नाही झाला, आमच्या परभणीच्या अर्ध्या भागात नाही झाला, इकडं बार्शी, सोलापूर तिकडे एक नाही झाला, नगर जिल्ह्यात काही भागात नाही झाला, काही काही ठिकाणी सुटले समजा.
हो. हो. हां. आणि सर नाशिक पूर्व भागात सुद्धा पाऊस कमी आहे म्हणते शेतकरी नाशिक.
आणि आता जे सुटलेले आहेत ना हे 4-5 जिल्हे, तर त्यांना 13-14चा पाऊस पडेल.
हो.
ही आपला बंद झाला, आपला बंद होणार आहे 10ला, मग तिकडे 11-12ला मग तिकडे भाग बदलत बदलत स्थानिक वातावरण तयार होऊन तिकडे पडणार, म्हणजे त्यांना जीवदान ठरणार ते.
13-14चा. हं, हं. हं. हां, हां, हां. आणि सर आता हे कोकणात काय परिस्थिती राहणार समजा या पुढील 2 दिवसात?
कोकणातलं कायमच पाऊस राहणार, चालूच राहणार.
चालूच राहणार.
मग त्यांना उघडीप मिळणारच नाही का आता?
नाही,
हो का? त्या भागातल्या तर शेतकऱ्यांची पेरणी राहिली म्हणते सर, आता बरेच कमेंट येते.
सगळ्यांचीच राहिली जवळपास, कळवून नाशिकपर्यंत राहिले ते.
हो का? हां, हां, हां. आणि सर आता हे उघडीप जे आहे, तर आता हे पुढील 3 दिवस उघडीप मिळणार समजा विदर्भासाठी.
हो, सगळीकडेच जरा उघडी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी म्हणजे सूर्यदर्शनच आहे.
हां. हो का?
हो.
मग आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात समजा उघडीप मिळणार आहे तर?
आता 11, 12, 13 ह्या 3 दिवसामध्ये सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर फवारणीचे कामं करून घ्या, खतं घालायचे तर खतं घालून घ्या.
हां, हां.
म्हणजे शेतीच्या काही जणांच्या पेरण्या असेल जर वापसा झाल्या तर ते पण करून घेतील.
हां, हां, हां.
हो.
आणि सर नंतर आता समजा 14 तारखेपासून पाऊस आहे, तर हे पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कमी राहणार?
ते आपलं मराठवाड्याकडेच चांगलं राहणार ते.
हो का? आणि विदर्भामध्ये?
आणि तिकडे कमी राहील, इकडेच राहील कुठं सोलापूर इकडे हे जे भाग सुटलेला आहे ना त्या भागात राहील ते पाऊस.
हां, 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 हां. आणि सर आता पुढील काय कंडिशन राहणार समजा जुलैची? पूर्ण जुलै जर आपण पाहायला गेलो.
आता हे जूनच्या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा चांगला पाऊस येणार आहे एकदा.
हो का? समजा शेतकऱ्यांना आता चिंता करायचं कामच नाही, भरपूर पाऊस होणार.
हो, आता काय होणार हे समजा 20 तारखेपर्यंत समजा कमी कमी प्रमाणात पाऊस आहे 20 जुलैपर्यंत, तितक्यात कामं करून घ्या, खतं घालून घ्या, फवारण्या करून घ्या, तणनाशक मारून घ्या.
हो. हो. हं, हं.
त्याच्यानंतर मग 20च्या नंतर पुन्हा एकदा वातावरण शेवटच्या आठवड्यात चांगलं सक्रिय होणार आहे.
हो का? हां, हां, हां.
त्याच्यामध्ये मग जायकवाडी धरण भरून जाणार आहे.
हो का? आता तुम्ही म्हटलं ना की 80% भरणार आहे येणाऱ्या काही तारखेला.
हो, आणि 10 दिवसात येणार बी नाही, ह्या 7 दिवसातच बघा ना तुम्हाला.
येणार 7 दिवसामध्ये.
15 तारखेलाच वाटलं तुम्हाला भरलं म्हणून तुम्हाला म्हटलं 15च्या आतच एखादं भरत नाही, कारण की ना हे ना धरणाविषयी ना मला इतका अभ्यास आहे की किती ना पाणी आलं तर कोणतं धरण किती भरते मला अभ्यास आहे.
हां.
म्हणजे बसल्या घरी बसल्या बसल्या
बरोबर आहे, बरोबर आहे. मागच्या वर्षी सांगितलं तुम्ही.
45,000 पाणी चालू आहे तिकडून क्युसेसनं, तर 13,000 जर चाललं तर एका दिवसाला 1 TMC वाढत आहे.
हां, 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 हां. हां. हां, हां, हां.
तर मग आता हे 45 चालू आहे.
बरोबर आहे.
हो.
हां, हां, हां. Okay, okay. धन्यवाद सर.
तुम्हाला काय करू आपण, ज्या दिवशी झालं समजा 80% झालं की आपण एक हिरवी टाकू परत.
बरं, बरं. काही बोलणार नाही सर.
हां, हॅलो.
हो, हो. हां, हां.
उन्हाळ्यात हंडा भरून मागितलं तर कोणी देत नाही.
नाही, नाही. ते तर आहेच.
लग्नामध्ये मी म्हणत होतो की जायकवाडी धरण भरण, उजनी भरण, कोयना भरण, तिकडे कोल्हापूरला पूर येईन, आधीच सांगितलं होतं मी त्यांना.
हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्या के के न्यूज म्हणून आहे कोल्हापूरची सगळ्यात चांगली, त्यांना ते एका लग्नामध्ये गेलो तिथं त्यांना सांगितलं होतं की तुम्ही सतर्क करा, पूर परिस्थिती निर्माण होणार आहे.
हां. हां, हां.
झाला आता कोयना बी भरत आले आणि त्याच्यात भरल्याच्या नंतर ते पाणी सोडावं लागते.
हो.
म्हणजे पुन्हा जर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाऊस जास्त झाला तर तिथं पूर येणारच, पाणी सोडावंच लागणार असं असते.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे हे सोडणं आणि ते पावसाचं पाणी.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता उजनीचं बघा ना, उद्या परवाच्याला बातमी सोडलं म्हणून सोडावं लागणार.
हां.
पंढरपूरच्या यात्रेमुळे थांबविल तर
हां, हां, हां,
तर त्याच्यामुळं आता उद्यापासून सुटायला आहे का दिवस पाणी ते उजनी याला पंढरपूरकडं.
हो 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 हो. हां. बरं बरं बरं. धन्यवाद सर. हो.